मिरजेचे हजरतख्वाजा शमनामिरासाहेब यांच्या 650व्या उरुसानिमित्त ऐतिहासिक लक्ष्मी मार्केट या वास्तूस विद्युत रोषणाई करण्यात यावे, अशी मागणी स्थानिक नागरिक आणि गोगा युवा मित्र मंडळच्या वतीने मिरज महानगरपालिकेचे उपायुक्त मुल्ला यांना निवेदनद्वारे देण्यात आले. तर महानगरपालिकाचे उपायुक्तांनी याची दखल घेऊन लवकरात लवकर वरील निवेदनपत्राप्रमाणे करून घेण्यात यावी. आपल्या हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असणारे मिरज शहराचे ग्रामदैवत हजरतख्वाजा शमनामिरासाहेब यांच्या 650व्या उरूस 24 तारखेला सुरू होणार असून त्याआधी आजच्या आज मिरजेतील ऐतिहासिक असणारे लक्ष्मी मार्केट इमारतीस विद्युत रोषणाई करण्यात यावी, अशी मागणी करण्यात आली. यावेळी इलियास शेख, इम्रान बागवान उर्फ गोगा, तनवीर बागवान, नदीम मुलांनी, सुलेमान मुजावर, इम्रान शेख, मोहसिन आवटी आणि गोगा युवा मित्रमंडळचे कार्यकर्ते व पदाधिकारीही उपस्थित होते.
आपल्या मिरजेचे हजरतख्वाजा शमनामिरासाहेब यांच्या 650व्या उर्सानिमित्त आम्ही मागणी करतोय महापालिकेतर्फे की हजरतख्वाजा शमना मीरा हे सर्व जाती धर्माचे आम्ही सर्व भाविक आहोत. या मिरज शहरामध्ये जर सर्व जाती धर्माचे लोक जर गुन्ह्यागोविंदन धरत असतील, त्याचं मुख्य कारण आहे की आम्ही सर्व नागरिक इथले भक्त आहोत. आम्ही गोगा मित्र मंडळाच्या वतीने आणि सर्व जाती धर्माच्या नागरिकांच्या वतीने आम्ही महापालिकेला निवेदन केलेलं आहे. विनंती करतो की या महापालिकेच्या ऐतिहासिक वस्तूला आणि टाउन हॉलला सुद्धा रोषणाई करण्यात यावी, अशी आमची मागणी आहे. आता या मागणीस मान्य करून ताबडतोब उरूस 24 तारखेला चालू होणार आहे, तरी आजच्याच तुम्ही विद्युत रोषणाई करण्यात यावी, अशी आमची नम्र विनंती आहे.